नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे रविवार दिनांक पंचवीस ऑगस्टला श्री दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे व माता जिजाई बहुउद्देशीय संस्था नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा परिषद शाळा बुधवारा नांदगाव खंडेश्वर येथे निशुल्क सर्व रोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिराचे उद्घाटन माजी आमदार धामणगाव विधानसभा श्री वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिराचे आयोजन निशुभाऊ जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य व मित्रमंडळ यांनी केले. शिबिरामध्ये आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे नेत्ररोग, अस्थिरोग, चर्मरोग, हृदयरोग, मधुमेह रोग, श्वसनरोग, कान नाक घसा रोग, मेडिसिन, स्त्रीरोग, बालरोग रुग्णांची तपासणी करून योग्य तो उपचार करून औषधाचे मोफत वाटप करण्यात आले. ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता आहे अशा रुग्णांना आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे येथे मोफत शस्त्रक्रिया व औषधोपचार करण्यात येत आहे. सावंगी मेघे येथे जाण्याकरिता नांदगाव खंडेश्वर येथून मोफत बसेसची व्यवस्था करण्यात येणार आहे. शिबिराचा नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील रुग्णांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. शिबिराला आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयाचे तज्ज्ञ doctor doctor Aditya Dhonde, doctor Praful Wasnik, doctor Shailesh Wandile, Nitesh Badwai, Swati Patel, Shweta Alone, Vishal Kalburgi, Nitya Naga, Aishwarya Vijayapan, Aishwarya Kedar, N P Shingne, Priya Gode, Muralidhar Umate, Gangadhar Talas, Chhaya Dhongade, Sachin Thackeray यावेळी ही सर्व हॉस्पिटलची टीम उपस्थित होती. या शिबिरात गरजू रुग्णांना त्वरित आणि उत्तम दर्जाची आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे तालुक्यातील अनेक गरीब रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य निशांत जाधव, शहराध्यक्ष अमोल धवसे, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, सुनील शिरभाते, रमेश ठाकरे, जुनेदभाई भैया पाटील दहातोंडे, हारूणभाई, तन्वीर पटेल, प्रदीप ब्राह्मणवाडे, अशोक दैत, विजय चिंचे, मोरेश्वर दिवटे, दिनेश धवस, कैलास लांडे, युनुस सर, गजानन जवळकर, भूषण चव्हाण, अमर कणसे, राजेश काजे ही मंडळी उपस्थित होती. AS NEWS महाराष्ट्रकरिता SHIVNI RASULAPUR येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.